आपण पाहताय महाधुरळा.
वारणा धरण भरल्यामुळे सायंकाळी धरणाचे दोन दरवाजे उघडलेले आहेत. कोल्हापुरातही सायंकाळी सहाच्या दरम्यान पंचगंगा नदीच्या पाण्याची पातळी एक्केचाळीस फूट पाच इंचावर पोचलेली आहे. राधानगरी धरण एक्क्याण्णव टक्के भरलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी राधानगरी धरणाचे दरवाजे उघडण्याची शक्यता आहे. सांगलीत अजून तीन दिवस पावसाची शक्यता आहे. कृष्णा सध्या सत्तावीस फुटावर आहे. वारणा धरणाचे दरवाजे उघडल्याने आता कृष्णा नदीतील पाण्याची पातळी वाढणार आहे. पाण्याचा विसर्ग वाढणार असल्याने सांगलीला दक्षतेचा इशारा देण्यात आलेला आहे. कृष्णा नदीची पाणी वाढल्यानंतर पंचगंगा नदीच्या प्रवाहाची गती मंदावते. या पार्श्वभूमीवर राधानगरी धरणाचे दरवाजे उघडले तर पंचगंगा नदीतील पाण्याची पातळीही वाढण्याची शक्यता आहे. यामुळे सध्या धोका पातळीकडे पंचगंगा नदीचे पाणी जात आहे. आणखी दोन दिवस पाऊस जर असाच राहू राहिला तर उद्या धोका पातळीपर्यंत पंचगंगा नदीचे.